सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road येथील वडनेर दुमाला गावात 4 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला चढवलाय. यात आयुष किरण भगत राहणार वडनेर रोड, nashik रोड याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बिबट्याने त्याला काल दिनांक 8 ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळी ऊसाच्या शेतात ओढत नेलं. रात्रीपासूनच सुरू असलेल्या शोध मोहिमेनंतर त्याचा मृतदेह 9 ऑगस्ट रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास गावालगत ऊसाच्या मळ्यात आढळून आलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वन विभागाने ड्रोनच्या साहाय्याने व्यापक शोध मोहीम राबवली होती. या मोहिमेमध्ये उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचे श्वान पथक, गुगल श्वान, स्थानिक लोकप्रतिनिधी, गावकरी युवक आणि वन विभागाचे अधिकारी सक्रिय सहभागी होते. शोधादरम्यान घराच्या मागच्या बाजूला असलेल्या दाराजवळ रक्ताचे डाग व थोड्या अंतरावर मुलाची पॅन्ट आढळून आली होती. त्यानंतर तातडीने व्यापक शोध मोहीम हाती घेण्यात आली होती. किरण भगत हे खासगी कंपनीत काम करीत असत. त्यांना एक मुलगी आणि एक आयुष नावाचा मुलगा आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आयुषचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्याची लाडकी बहीण कोणाला राखी बांधील हा प्रश्न डोळ्यात अश्रू आणल्याशिवाय राहत नाहीये. आयुषचा मृतदेह पाहताच अनेकांच्या डोळ्याचा कडा पाणवलाय. पोलीस पंचनामा करून त्याचा मृतदेह उतरणीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेने वडनेर दुमाला परिसरात भीतीचे व धक्कादायक वातावरण निर्माण झाले. वाढत्या बिबट्या संख्येच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी वन विभागाकडे ठोस उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.